जे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांना मला या निमित्ताने सांगायचं आहे की ऑक्टोबर महिना आपल्याकडं पूर्णपणे हातात त्याच्यामध्ये आहे. आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर पळण्यापेक्षा ज्याला खरोखर निवडणूक लढवण्याची इच्छा असेल त्यांनी आता ह्या बूथ कमिट्यांमध्ये आपण एक कार्यक्रम देऊ आणि त्या बूथ कमिट्या गावोगावच्या स्थापन करण्याकरता जुनी बूथ कमिटी आप तुमच्याकडे देऊ आणि त्याच्यामध्ये कोण कार्यकर्त्यांची अजूनही काम करण्याची इच्छा असेल तर त्याला त्याच्यामध्ये ॲड करून त्या बूथ कमिट्या आपण तयार करू. त्यासाठी इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी हे फिरून हे काम त्या ठिकाणी हातामध्ये घेणं अत्यंत गरजेचं आहे. मला अध्यक्षांना या निमित्ताने सांगायचं आहे, बापूंना आणि युगेंद्र दादांना देखील, की ज्यावेळी पक्ष म्हणून आपण उमेदवारी देत असतो त्यावेळी जो उमेदवाराला आपल्याला उमेदवारी द्यायची याने खरोखर संघटना बांधण्याकरता गावोगाव फिरून वाडी वस्तीवर जाऊन पक्षाकरता काय काम केलं का याची आपण खातरजमा त्या ठिकाणी करू.